नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण देशपांडे स्टँडपासून हगरी पानंद या भागामध्ये देशपांडे स्टँडपासून भारत विद्यालयाकडे जाणारा जो रोड आहे, हा रोड किती परिस्थिती बिकट आहे आणि या रोडकड नगरपालिकेच्या शिवो मॅडमचं दुर्लक्ष आहे. तसं पाहिलं तर शहरातल्या प्रत्येक रोडकड दुर्लक्ष आहे आणि शहराचं वसुधा फड मॅडमला काहीही घेणं देणं नाही. माझी बदली कोणतर करेल आणि मला पटमन धाराशिव नगरपालिकेमधून बदली करून बाहेर पाठवतील हे वाट बघतात मॅडम, अशीच परिस्थिती दिसते आहे. कारण आतापर्यंत 2-2.5 वर्ष झालं शहराच्या विकासासाठी 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आणलेत असे राणा जगजितसिंह पाटलानं सांगितलं, पण रोडचा विकास नाही, शहराचा विकास नाही आणि कसल्याही पद्धतीच्या सोयी सवलती नाहीत. लाईट नाही, पाणी नाही, घाणीचं स्वच्छता नाही, कचरा स्वच्छता नाही. या सगळ्या गोष्टी आपण या भारत विद्यालयाकडे जाणाऱ्या हा रोड काय खाजानगर आहे का?
भारत विद्यालय रोड.
तो खाजानगर या भागामध्ये आपण आलेलो आहोत. आपण विचारूया इथल्या लोकांना काय अडचणी आहेत. साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे हो?
हे शासनाचं दुर्लक्ष आहे, बघत नाही तिकडे. काय मेन रोडला, हायवे रोडला मार्ग जात आहे, मेन मुख्य मार्ग आहे हे जाणारा, त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बरं, आता इथे गोरगरिबाचे लेकरं भारत विद्यालयामध्ये शाळेला जाणार आहेत, आता जाण्यासाठी मार्ग आहे का तुम्हाला?
नाही, आता काय मार्ग कुठं नाही, दुसरा एकच मार्ग आहे इथनं आणि ती वाहतूक बी त्यांची जाते विद्यालयाच्या गाड्या.
गाडी
माझी मी रब्बानी अतिक्रमण शेख, खाजानगर, सोलापूर रोड, उस्मानाबाद. हे कचरा डिपो कमीत कमी मला 25 वर्ष मी इथं झालं राहतो. आमच्या इथं रोड नाही, नाल्या नाही ना, कुठला नगरसेवक आमच्या इकडे दुर्लक्ष देते. आमच्या इकडे नगराध्यक्ष दत्ता बनगर होते, उपनगराध्यक्ष हे न होते तुमचं ते आबा इंगळे आणि तुमचं ते रवी वाघमारे, ही नगरसेवक आहेत आम्हाला. यांनी आमचं कसलंही काडीचं काम नाही केलं.
कसलंच काम केलं नाही. आणि ह्यांनी आपलं स्वतःचं गणेश नगर एवढं सुधारलं की नंबर 1 वर आहे गणेश नगर आता सध्या. एवढं नंबर 1 वर आहे. आमच्या इथं नाल्या नाही, रोड नाही.
काय तुमचंच काम केलं नाही गणेश नगर मधलं?
काय काय नाही. गणेश नगर समजा 100% काम केलं.
काय म्हणायचं तुम्हाला, जातीवाद केला का इथं?
हा, जातीवादच केला म्हणायचं ना. आमच्या इथं गोरगरिबाला आम्हाला एकतर पाणीची व्यवस्था टायमावर पाणी सोडत नाही, एकतर तर आम्हाला नाल्या नाही, एकतर आम्हाला सिमेंट रोड नाही, आमची मेन रोड मेन लाईन नाही इथून तिथून आम्हाला पाण्याची, नाली नाही आम्हाला मेन.
आता ही रोडच चांगला नाही तर बाकीच्या सोयी सुविधा तर नाही.
काहीच नाही आम्हाला सोयी सुविधा नाही. आम्हाला नळपट्टी आहे, घरपट्टी आहे, आम्हाला खांबावरच्या लाईटा नाही. ते आज कमीत 15 वर्ष झाले लाईट नाही आम्हाला खांबावर.
नगर अध्यक्ष ज्यावेळेस होते ना त्यावेळेस इकडे काय येऊन
पाठपुरावा करून 100 त्यांना भेटले तर आम्ही त्यांनी आमचं काम केलं नाही.
कोण होते त्यावेळेस?
नगराध्यक्ष तुमचा दत्ता बंडगर होते, आबा इंगळे उपनगराध्यक्ष होते. यांनी कसल्याही काडीचं काम केलं नाही आमचं. आमच्या गल्लीला दुर्लक्ष केलं एकदम.
काय म्हणणार वा, बोला.
नाही नाही, त्यांच्या जे स्वतःनी दिलेले असते जे सत्ता ते त्यांचा उपयोग दुरुपयोग करायला ते लोक, ह्यांना कळायला पाहिजे.
बर बर
शहराचा काय नेमका भाग, हा, शिक्षणाला लोक चाललेले ती त्यांची व्यवस्था कशी व्हायला पाहिजे त्यांना कळायला पाहिजे ना. मेन मुद्दा काय, ह्यांच्या विषयावर ना मी उच्च अधिकाऱ्याकडे पूर्ण यांची माहिती तर देणार आहे. हा, यांचा काय कार्यक्रम आहे ते मी जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहे, ही लक्षात घेऊन चालावं हे लोकांनी.
बघा बघा, हे हे ही कल दाखव. हे पूर्ण बुलडोजर वगैरे उभारलेल्या गाड्या वगैरे उभारलेल्या आणि इकडल्या बागामध्ये हे घाणीचं साम्राज्य आहे. हे हे घाणीचं साम्राज्य. काय म्हणाय बाई? हा.
नाली रोड पाहिजे.
इकडे इकडे या. हा. काय नाही तुम्हाला?
नाली रोड पाहिजे बघा.
पाणी रोडवर आहे, आम्हाला करून द्यायचं पाहिजे.
रोडवर पाणी आहे, चालायला
हे रस्ता तुम्हाला कोण करून देतो म्हणलं होतं काही अगोदर?
बर, म्हणले होते, पण त्यांनी केलंच नाही रस्ता.
ते कोणीच
तिथवर केला निम्यापर्यंत, निम्यातून ठेवलाय तसंच.
कोणी कोणी केलाय?
करायचं. कुणी केलं?
कोण आहेत वार्डातले नगरसेवक कोण आहेत?
ते आम्हाला माहितीच नाही ना कोण आहे ते.
नगरसेवकच माहिती ना, नुसतं मतदानाला येतात. रवी वाघमारे,
रवी वाघमारे, आबा इंगळे.
रवी वाघमारे.
हा हा रस्ता आपण बघूया. लोकांच्या समस्या तर आपण पाहिल्यात. ही समस्या गाडीच नीट जात नाही. हा रोड जो आहे ना कचरा डेपोकडे जातो आणि या कचरा डेपोमध्ये बरंचसं घाणीचं साम्राज्य असल्यामुळं कचरा डेपोच्या बाबतीमध्ये मोठमोठे आंदोलन झालेले आहेत, तरी सुद्धा नगरपालिकेच्या सीईओ मॅडम या कचरा डेपोकडे दुर्लक्ष करतात, या रोडकडे दुर्लक्ष करतात. अजून तरी पावसाळा चालू झाला नाही, पण पावसाळा 15-20 दिवसामध्ये चालू होणार आहे. त्याच्या अगोदरच ह्या रोडची जर अशी परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये लोकांना जाता येईल का, येता येईल का, गाड्या चांगल्या चालतील का, गाड्या नेता येतील का? आणि शिवाय या रोडवरून असं जरा पुढं गेलं तर भारत विद्यालय शाळा आहे आणि या शाळेमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे, मामासाहेब जगदाळे यांची शाळा आहे भारत विद्यालय. गोरगरीब जनतेचे लेकरं जे की हातावर पोट असतं, इळभर कष्ट करून आपलं जीवन जगणारे या लोकांचे गरीब लेकरं या शाळेमध्ये राहतात. आणि जर रोगराई झाली आणि एखादं लेकरू दगावलं तर याचा जिम्मेदार कोण आहे? आता जनतेचं मत आहे की जे संबंधित अधिकारी आहेत तेच अधिकारी होणाऱ्या हानी जी जर झाली तर त्या हानीला जिम्मेदार नगरपालिकेच्या सीईओ मॅडम राहतील. कारण या भागात वारंवार बातम्या देऊन सुद्धा नगरपालिकेच्या सीईओ मॅडम दुर्लक्ष करतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये आता नवीनच आलेले जिल्हाधिकारी साहेब कीर्ती किरण पुजार साहेब, आपण स्वतःहून वसुधा फड मॅडमला तात्काळ आदेश करावे आणि या रोडची दुरुस्ती करून रोड, नाल्या, पाणी, स्वच्छता, संडास बाथरूम या सगळ्या सोयी नगरपालिकेकडून जे मिळतात त्या योजना, त्या सोयी या भागातील सर्व जनतेला मिळाव्या अशीच जनतेची मागणी आहे. आता आपण इथं काय महिला आल्यात, महिला नवीन. हो, इथं संडास बाथरूम आहे काय? कसं तुम्ही जाता?
संडास बाथरूम हाय, दिले थोडे थोडे.
कुठे आहेत?
काही लोक बाहेर जातात.
संडास बाथरूम नाही.
सार्वजनिक संडास आहे का?
सार्वजनिक नाही. नाही.
नाही घरामध्ये.
कसं आहे तुमचं राहणं, कसं आहे बोला?
आमचं राहणं काय असले ह्या गटारीत राहावं म्हणते ते.
रोड पाहिजे बघा आम्हाला, कामाला जावं लागतं आम्हाला. या पाऊस आला की घरी पण जायला येत नाही आम्हाला. नुसतं चिखल चिखल होते, रोडच नाही आम्हाला.
अहो, एक पाय घालायचं आणि एक पाय
तर हे बघा, लोकांची अशी मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या सीईओ मॅडम आणि नवीनच आलेले जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब या रोडकर कशा पद्धतीनं लक्ष देतील ती आणि शहराचा विकास, शहराचे 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आलेले आहेत, ते आलेले पैसे कसे राबवतात, कसे वापरतात आणि शहराचा विकास कसा करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
फेमस होता तू.
अर्धा झाला, इकडे काय बघितलं नाही, काय नाही.